आज मी तुम्हाला झटपट असं काकडीचा कोरडा बनवून दाखवणार आहे. तर एक काकडी मीडियम आकाराची बघा, तिची साल काढून अशी खिसून घेतलेली आहे. तर ह्याचं पाणी नाही काढायचं, पाणी पण आपल्याला ह्याचं पाहिजे. आणि त्यासाठी बघा एक वाटी म्हणजे सपाट वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि गरम होऊन देऊया. त्याच्यामध्ये टाकायचे छोटा एक चमचा मोहरी, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा जिरे, थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता, त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचा कांदा. बघा हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकायचे बघा दोन हिरव्या मिरच्या आणि सहा पाकळ्या लसणाच्या, अशा दरदऱ्या कुटून घेतलेल्या आहेत. आता एक मिनिटभर परतून घेऊया. आता त्यात टाकायचे आपल्याला ही काकडी, काकडीचं बी बघा पाणी पण निघालेलं आहे असं. आणि ही दोन मिनिटं एकसारखं मीडियम गॅसवर परतायचे. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून कालवून घ्यायचे. मिक्स करून घेतलंय बघा. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. आणि बारीक गॅसवरच आता आपल्याला हे पीठ वतून घ्यायचे, कालवून घेऊया आपण. ह्यात टाकणारी थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर पण ह्याच्यावर ठेवायचे आपल्याला झाकण दोन ते तीन मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा आपण झाकण ठेवलं होतं, दोन तीन मिनिटं जरी ठेवलं तर चालेल. जर तुमची कढई पातळ असेल तर खाली लागेल हे लक्षात ठेवायचं. बघा मस्त असं झालेलं आहे अशा पद्धतीमध्ये. आता तुम्ही कशावर खाऊ शकता, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, फुलके.